अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज तीन नोव्हेंबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे अख्खी भाकरी एकदम खाता येईल काय, भाग दोन. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. आपण अन्न खातो शरीरासाठी, मनासाठी, म्हणून ताटातील पूर्ण भाकरी आपण एकदम खातो काय? तुकडे करून चर्वण करून खातो ना, तरच पचन होते. तूप खाल्ले की रूप येत नाही, पेरले की लगेच उगवत नाही. त्यास ओल्या मातीची कूस, स्वच्छ सूर्यप्रकाश, त्याचे रुजणे, अंकुरणे, मग रोप या पायऱ्या असतात. तद्वत साधकाने तात्काळ अनुभव येण्यासाठी साधना करू नये, कारण योग्य वेळ आल्याशिवाय अनुभव येत नाहीत. इतरांनाच अनुभव येतात, मला का येत नाहीत असा विचार आला तर साधनेवरची व गुरूंच्या वरची श्रद्धा कमी होऊ शकते. तसे झाले तर आध्यात्मिक जीवनाची वाट भरकटते. गुरुवर आणि साधनेवर विश्वास ठेवा, अनुभव तुम्ही नको म्हटले तरी आल्याशिवाय राहणार नाहीत. मात्र चिकाटीने अभ्यास केला पाहिजे. चार पाच वानरे एका मळ्याच्या झाडावरती बसलेली. आंब्याचे दिवस होते. रोज कैऱ्या आंबे खायचे, माळी बाबा रोपे तयार करायचे, झाडे लावायचे, पाणी घालायचे. हे सर्व ती वानरे रोज पाहायची. आंब्याचा सीझन संपला. वानर आपसात बोलू लागले, आपण सुद्धा झाडे लावूयात, म्हणजे आपल्याला आपल्या मालकीची झाडे होतील, मनसोक्त आंबे खाता येतील, कोणी हुसकावून लावणार नाही. त्यांनी तिथून चार पाच कोया घेऊन ते जंगलात गेले.
माळीबाबाने जसे केले होते तसं तसे सर्व काही केले आणि दुसऱ्या दिवशी पाणी घातले व म्हणाले, उगवले की नाही पाहूया. कोया उकरून पाहिल्या, नाही उगवल्या म्हणून पुन्हा पुरून टाकल्या. असे ते रोज करू लागले. सात आठ दिवस हा दिनक्रम चालला. कोया उगवेनात म्हणाले, या कोयांचं काही खरं नाही, आणा दोन दगडे. दगडाने सोर सर्व कोया फोडून खाऊन टाकल्या. तसे साधकाचे होते म्हणून निष्ठेने साधना करावी लागते, तेव्हा अनुभव येतो. जेव्हा काहीच मनासारखं होत नाही ना, तेव्हा समजून जा की कुणाचं तरी मन मन दुखवण्याची शिक्षा चालू आहे. ईश्वराला दुखावून त्याच्याकडून परत कृपा होण्याची अपेक्षा करणं याहून दुसरा मूर्खपणा तो काय असेल. मौन ही प्रेमाची भाषा आहे, म्हणून अध्यात्मात ज्ञान ध्यान हे सर्वश्रेष्ठ आहे. ज्याने कधी कुणावर जीवापाड प्रेम केलं असेल ना, फक्त त्यालाच मौन म्हणजे काय हे रहस्य समजेल. मौन आणि क्षमा हे सर्व साधनेचे रहस्य आहे. मौनम सर्वार्थ साधनम. असो, साधनेचाही एक अभ्यास असतो, ती ब्रह्ममुहूर्तावर करावी, सातत्यपूर्ण करावी, एके ठाई बसून करावी, बैठकीसाठी वस्त्रावरती बसून साधना करावी. यमनियमांचे पालन करणे तर साधनेचा आत्मा आहे. अर्थात स्वतःविषयी पाळायचे नियम व समाजात वागताना पाळावायचे नियम या यमनियमांचे काल पालन करावेच लागते, तर त्या साधनेला वजन प्राप्त होते व लवकरात लवकर गुण येऊ लागतो. कोणत्याही सुलभ आसनात बसावे, मुद्रिका बांधून हात गुडघ्यावरती ठेवावेत, दृष्टी नासिकाग्र लावावी व गुरूंच्याकडून प्राणायाम शिकून त्याप्रमाणे श्वासावर नियंत्रण करून गुरुमंत्र व गुरुनामाचा जप साध्य करावा. निश्चितपणे आपल्या साधनेला फळ आल्याशिवाय राहणार नाही. मात्र हे एक दिवसात होत नाही, चिकाटीने केल्यानंतर एके दिवशी मात्र नक्की होईल. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.